जय भीम ताई.
जय भीम.
तर भारतीय संविधान बदला अशी भाषा करणाऱ्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय असेल?
अशा व्यक्तीला तर संविधान बदलायचा काही अधिकार नाहीये आणि संविधान बदलूच नाही त्यांनी. आमचा योग अधिकार आहे की एक संविधान बदललं नाही पाहिजे.
बरं, आता संविधान बदललं किंवा भारत संविधानाचा चिंध्या चिंध्या झाल्या असे शब्द वापरले जात आहेत आणि त्यांची प्रक्रिया चालू आहे संविधान बदलण्याची. तर त्यांनी त्यांचा पाया पण रचायला सुरुवात केली आहे, तर याबद्दल तुमची तयारी काय असेल?
आम्ही संविधान बदललंच तर आम्ही रक्तपात करू. आम्ही संविधान बदलू देणार नाही. जे आमचं संविधानाचं, आमचं पहिलं जे संविधान आहे तेच आम्हाला पाहिजे.
आता बाबासाहेबांनी कायदा पाळा असं सांगितलंय, तर तुम्ही कायद्याच्या विरोधात जाणार काय?
हा. कायद्याच्या विरुद्ध नाही जाणार आम्ही. बाबासाहेबांनी सांगितलं त्यांच्या विरुद्ध आम्ही जाणार नाही. आम्ही भीमसैनिक त्यांच्या विरोधात जातच नाही. आणि गेलो असतो तर इतके दिवसच त्यांना दाखवून दिला असता बदलणाराला. पण आम्ही बाबासाहेबांच्या कायद्यामध्ये, कायद्याच्या पुढे आम्ही जाऊ शकत नाही आणि जाणार पण नाही. त्यांनी संविधान बदलण्याचं कधीही कदापि बदलायची हे करू नये.
बरं, येत्या निवडणुकीमध्ये आपण बीजेपीला साथ देणार का कशी काय?
बीजेपीला साथ देणार ना, देणार.
कुठल्या मुद्द्यावर साथ देणार?
देणार की आमच्यासाठी जर संविधान नाही बदललं तर त्यांच्यासाठी आम्ही उभे राहू. नाही जर हे केलं तर मग ते पण आम्हाला काही हे.